नमस्कार, मी मोनिका सोमनाथ दरगुडे. आपल्या पहिल्या पार्टमध्ये, पहिल्याच ब्लॉगमध्ये असं काही क्वेश्चनची उत्तरं घेऊन येते मी. सगळ्यांना पडलेला प्रश्न, माझं शिक्षण काय आहे, माझं वय काय, मी कुठं राहते आणि माझं शिक्षण कुठं झालं आणि लग्नानंतर मी काय केलं आणि लग्नानंतर मी काय आहे. तर पहिला सगळ्यात पडलेला प्रश्न, माझं नाव मोनिका गुलाब हिंगे, लग्नाआधीचं नाव, लग्नानंतरचं नाव मोनिका सोमनाथ दरगुडे. माझं माहेर वाघोली आणि माझं सासर चिंचोशी. आणि मी दहावीपर्यंत माझं वाघोलीमध्ये शिक्षण झालं. अकरावीला माझं B N N college Bhiwandi येथे शिक्षण झालं आणि नंतर बारावी माझं लग्न झाल्यानंतर गौळी या गावामध्ये माझं शिक्षण झालं. तर माझे मिस्टर काय करतात? तर माझा नवरा एक B S F border security फोर्समध्ये जॉबला आहे. तर तो आत्ता जम्मू येथे कार्यरत आहे. आणि मला दोन मुलं आहे. एक माझी मुलगी सहा वर्षाची आहे आणि माझा मुलगा नऊ वर्षाचा आहे. ही माझी पूर्ण पहिल्या ब्लॉगमध्ये मी माहिती दिली. तर आता ह्या पहिल्याच ब्लॉगमध्ये तर मी एवढं पण सांगते की माझं लग्न कसं झालं, कोणत्या पद्धतीने झालं आणि त्याच्यानंतर माझ्या लग्नाला कशी नजर लागली आणि आत्ता माझा संसार कोणत्या अवस्थेमध्ये आहे हे मी येणाऱ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये मी माझा परिचय करून दिला आहे. तर काही कोणाला काही वाटलं नक्की मला कमेंट करा, तुमच्या कमेंटची पण उत्तरं नक्की भेटतील. आणि माझा जो जीवन प्रवास आहे की माझा जीवन प्रवास काय आहे हे मी तुम्हाला नक्की सांगते. लग्न झाल्यानंतरचा जीवन प्रवास काय आहे आणि नवरा केल्यानंतर मी कशी फसले गेले आणि माझ्या नवऱ्याने किती लेडीजला फसवण्यात आलं हे पण मी तुम्हाला सगळ्या प्रूफद्वारेच सांगेन. तर पहिला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपली व्हिडिओ शेअर करायला थांबू नका, कारण व्हिडिओ माझा शेअर केल्याशिवाय ज्या लेडीजपर्यंत फसवणूक झालेली आहे त्या लेडीजपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचणार नाही. तर शक्यतो तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, माझे व्हिडिओ शेअर करत जावा. धन्यवाद.